राधानगरी तालुक्यातील तीटवे इथं गावातील मुख्य तिन्ही रस्त्यांच्या बाजूला मोठ्या प्रमाणात अतिक्रमणं झाली होती. तीटवे ग्रामपंचायतीनं मासिक सभेत तिन्ही रस्ते अतिक्रमणमुक्त करण्याचा निर्णय घेत पोलीस बंदोबस्तात सर्व अतिक्रमणं हटवलीत. त्यामुळं गावात येणाऱ्या तिन्ही प्रमुख रस्त्यांनी मोकळा श्वास घेतलाय. तीटवे गावात येणाऱ्या तिन्ही मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे झाली होती. रस्त्यावरून जाताना पदचारी आणि वाहनधारकांना कसरत करावी लागत होती. याबाबत ग्रामस्थ आणि वाहनधारकांच्या तक्रारी येत होत्या. याची दखल घेऊन ग्रामपंचायतीनं मासिक सभेत तिन्ही रस्ते अतिक्रमणमुक्त करण्याचा निर्णय घेतला. ग्रामपंचायतीनं पोलीस बंदोबस्तात मुख्य रस्त्यावरील आपल्या हद्दीतील अतिक्रमणं जेसीबीच्या सहाय्यानं हटवलीत. रस्त्याच्या बाजूपट्टीवर ग्रामस्थांनी भातांची पिंजरं, जनावरांचे शेण, लाकडे टाकली होती. त्यामुळं वाहतूक धोकादायक बनली होती. या मोहिमेत सरपंच अर्चना रंगराव किल्लेदार, उपसरपंच अमोल पाटील, सदस्य किरण नार्वेकर, जालिंदर पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता. तिन्ही रस्ते अतिक्रमणमुक्त झाल्याने ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे.